परुळेकर सर मला कधी शिकवायला नव्हते. परुळेकर सर मला कधी शिकवायला नव्हते. मला शिकवायला नव्हते तरी मला ते माहीत नव्हते असे नाही. प्रामाणिक कला शिक्षक म्हणून काम करू इच्छिणाऱ्याला परुळेकर सर माहीत असायलाच हवे असे होते ते. त्यांच्या काळाच्या मानाने खूपच पुढचा विचार करणारे, अतिशय प्रामाणिक, नव्याचा ध्यास घेतलेले, सतत प्रयोगशील असे. आणि आणि एवढे एवढं सगळं असूनही अतिशय तळमळीने शिकवणारे. कदाचित गबाळे वाटावे इतके साधे, पण ऋषितुल्य व्यक्तिमत्व. परुळेकर सर म्हणजे दत्ता परुळेकर, बांद्रा स्कूल ऑफ आर्टचे संस्थापक सदस्य. पुढे ते रहेजा स्कूल ऑफ आर्ट म्हणून प्रसिद्धीस आलं. मी एकोणीसशे त्र्याण्णव साली मी एकोणीसशे त्र्याण्णव साली रॉबी डिसिल्वा स्कूल ऑफ आर्टला प्राचार्य होतो तेव्हा आमच्याकडे ते इन्स्पेक्शनला आले होते. तेव्हा माझी पहिली भेट झाली. खरं तर कला संचालनालयातून येणाऱ्या इन्स्पेक्टरला कोणी गांभीर्यानं घेत असतील असे वाटत नाही, कारण यथातथाच असत ही इन्स्पेक्टर मंडळी. मीही नव्हतं घेतलं, पण मी काहीतरी अडमतडम शिकवत असताना परुळेकर सर माझ्या वर्गावर इन्स्पेक्शनसाठी आले आणि आणि मला त्यांच्याविषयी संपूर्ण आदरभावना जागृत झाली. ते होतेच तसे. त्यांचं साधं वागणं, त्यांचं नम्र प्रेमाने पण निग्रहाने बोलणं. एखादाच माणूस आपल्याला असा एकदम भावतो तसे होते ते. प्रथम दर्शनीच भावले. मग हळूहळू बोलता बोलता त्यांची कलेचा समाजात प्रसार व्हावा म्हणून मनापासूनची तळमळ, त्यांची पोस्टकार्डावर चित्र काढून सर्वसामान्यात कलेचा प्रसार व्हावा म्हणूनची धडपड, त्यांची शिकवण्याची बोलण्याची पद्धत, कुठे याव नाही, माझंच ऐका असा बडेजाव नाही, उगीच विद्वत्ता प्रचूर शास्त्रीय बडबड बिडबड नाही, जे आहे ते रोख, तरीही न दुखावणार.
त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे कोणाच्याही जखमेवर फुंकर मारणारं. त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे कोणाच्याही जखमेवर फुंकर मारणारं, मीठ चोळणारं नाही. वयाचाही प्रश्न नसायचा. इतकी त्यांची निरागस आपुलकी. साहजिकच मी भारावून गेलो. कधी नाही ते हा माणूस आपल्याला शिकवायला नव्हता याचं दुःख झालं. खरं तर खरं तर संस्था मोठ्या होतात ते अशा माणसांच्या वैभवामुळे. त्या काळात बांद्रा जे रहेजा स्कूल ऑफ आर्ट कला शिक्षणात नावाजले व थेट ऐतिहासिक sir J J school of आर्टच्या तोडीचे झाले होते ते याच माणसाच्या तळमळीमुळे. पण आताच यांची आठवण का यावी? आताच यांची आठवण का यावी? परुळेकर सरांची एवढी आठवण उजळण्याचं कारण आमचा दिगंबर चिचकर. दिगंबर चिचकरचा आणि माझा घरोबा तसा फार पूर्वीपासूनचा. दिगंबरचा मला फोन आला, म्हणाला, अरे आशुतोष, जहांगीरला काही चित्रकारांना घेऊन प्रदर्शन करत आहोत, ग्रुप शो. तू आणि अनिल नाईक येशील का? अरे कोणती चित्र प्रदर्शनात लावावीत याचे जरा सिलेक्शन करायला. मी म्हटलं, कोण करतंय प्रदर्शन? तर म्हणाला, आर्ट बँड नावाची आमची संस्था आहे. तर म्हणाला, आर्ट बँड नावाची आमची संस्था आहे, गुरुवर्य परुळेकर सरांच्या प्रेरणेनं स्थापन केलेली. परुळेकर हे नाव ऐकताच मी तात्काळ हो म्हटलं. मग एक दिवस मी आणि अनिल नाईक गेलो आर्ट बँडचा सेक्रेटरी असलेल्या अतुल चित्रेच्या घरी. तिथे देवानंद देवकर भेटला आणि शेखर गिरीधरही होता. त्या दोघांना मी ओळखत होतोच. अतुलची माझी ही पहिलीच भेट. पण अर्थातच त्याच्यावर आणि आर्ट बँड संस्थेवर प्रत्यक्ष परुळेकर सरांचे संस्कार आणि आशीर्वाद असल्यामुळे पहिल्यांदाच भेटतोय असे वाटलेही नाही. पहिल्याच भेटीत माणूस आपलासा करण्याची हातोटी त्यांनी साक्षात परुळेकर सरांकडूनच उचलली असणार. आम्ही चित्रे बघितली, निवडली, चांगली होती, काही तर अप्रतिमच होती. पण खरं सांगायचं तर चित्रे किती चांगली होती याहीपेक्षा या प्रदर्शनामागची भावना खूप चांगली आणि मोलाची होती.
आर्ट बँडची भावना अशी की घराघरात भिंती भिंतीवर चित्र लागावं. आर्ट बँडची भावना अशी की घराघरात भिंती भिंतीवर चित्र लागावं, लोक रसिक व्हावेत, कलेचा प्रसार व्हावा, कलाकार कलाकृतीच्या स्वरूपात घराच्या भिंतीवर रुजावा. कलाकार कलाकृतीच्या स्वरूपात घराच्या भिंतीवर रुजावा, कलाकाराचा व कलेचा सन्मान व्हावा, कला रसिकतेची रुजवात व्हावी, कला रसिकतेची रुजवात व्हावी. अर्थात हा उद्देश तर परुळेकरांच्या अख्ख्या जीवनाचा होता आणि त्यांचे शिष्य म्हणून घेण्याचा खरंच अभिमान वाटावा अशा शुद्ध भावनेने हे सगळेही आर्ट बँड संस्था चालवतात. हे प्रदर्शनही त्याचाच एक भाग. आपण कितीही म्हटले की कलाकृतीचे मूल्य अमूल्य असते, तरी तरी कलाकृतीला एक बाजारी किंमत असतेच असते, हे वास्तव आहेच. आणि ती किंमत भरमसाठ असेल तर ती मोजून अमूल्य कलाकृती घरात आणणे कोणाही सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरचे असते. त्यासाठीच आर्ट बँडने कलाकृतीची किंमत आटोक्यात ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मला त्यांची एक अफलातून आयडिया आवडली, ती अशी की या प्रदर्शनाला कलाकृती स्वीकारताना त्यांनी प्रवेश मूल्य म्हणून एक ठराविक रक्कम आकारण्याऐवजी, या प्रदर्शनात कलाकृती स्वीकारताना त्यांनी प्रवेश मूल्य म्हणून एक ठराविक रक्कम आकारण्याऐवजी जेवढी कलाकृतीची किंमत कलाकार लावेल जेवढी कलाकृतीची किंमत कलाकार लावेल त्याच्या साडेबारा टक्के रक्कम प्रदर्शनाची फी म्हणून आर्ट बँडला द्यायची. जेवढी किंमत जास्त त्याच्या साडेबारा टक्के फी, म्हणजे एक लाख रुपये किंमत लावली तर साडेबारा बारा हजार रुपये फी भरायची व दहाच हजार किंमत असेल तर फक्त साडेबाराशे रुपये. त्यामुळे साहजिकच किंमत कमी लावली गेली. आर्ट बँडची स्थापना परुळेकर सरांनी वीसशे दहा साली केली. बांद्रा स्कूल किंवा L S Raheja school of आर्टच्या माजी विद्यार्थ्यांना घेऊन ही संस्था उभी राहिली. हे आर्ट बँडचे प्रदर्शन सतरा डिसेंबर म्हणजे काल सुरू झाले, ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जहांगीर कला दालनात संपन्न होते आहे.
आवर्जून आणि अवश्य पाहायला हवी. तिथे आर्ट बँडच्या सदस्यांना भेटून त्यांच्या कलेतून, त्यांच्या कलाप्रसाराच्या कार्यातून परुळेकर सरांना नक्कीच जाणून घेता येईल. परुळेकर सरांना आदरपूर्वक अभिवादन आणि आर्ट बँडच्या माझ्या मित्रांना, आर्ट बँडच्या या प्रदर्शनाला व आर्ट बँडच्या कार्याला माझ्या सस्नेह शुभेच्छा. आर्ट बँड ही संस्था पंचवीस जुलै दोन हजार दहाला गुरुपौर्णिमेला एल एस रहेजाच्या दीडशे माजी विद्यार्थ्यांनी गुरुवर्य परुळेकर सरांच्या साक्षीने स्थापन केली होती. गेली चौदा वर्षे कलेची जाण सर्वसामान्य माणसाच्या मनात निर्माण व्हावी म्हणून खेड्यापाड्यात जाऊन एक एक माणूस कलेशी जोडण्याचे कार्य ही आर्ट बँड संस्था सातत्याने करते आहे.